Nagar Parishad Bharti 2025 आता झालेला आहे चिंतेचा विषय. पहा विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना वाटलं होतं की लवकरात लवकर नगर परिषदेची जाहिरात येईल आणि त्यामध्येही विशेषतः गट क आणि गट ड मधले पदे असतील. सप्टेंबर महिना आता संपत आलेला आहे, तरी देखील जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली नाही. अगोदर शासनाकडून आदेश देण्यात आले होते की लवकरात लवकर याची कार्यवाही पूर्ण करावी. सर्वात प्रथम जिल्हा स्तरावरून ही जी जाहिरात आहे ती राबवण्यात येणार होती. जिल्हा स्तरावर कंपनीची निवड करा असे आदेश शासनाकडून देण्यात आले होते. मात्र 29 ऑगस्टची जर तुम्ही नोटीस पाहिली तर म्हणजे लास्ट अपडेट जी होती नगर परिषदेची, त्यानुसार ही भरती जिल्हा स्तरावरून न होता आता राज्य स्तरावरून होणार आहे आणि त्यासाठी त्यांनी समिती देखील गठीत केली. मात्र त्या समितीने काय अहवाल दिला, कार्यवाही कुठपर्यंत आली, त्या संदर्भात अजून कोणतीही अधिकृत अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली नाही. म्हणून सध्या परिस्थिती निवडणूक तोंडावर आहे आणि तरी देखील जाहिरातीबाबत आपल्याला अपडेट मिळत नाही. अशातच जर आचारसंहिता जाहीर झाली तर नक्कीच ही भरती जी आहे ती पेंडिंग राहण्याची शक्यता आहे. म्हणून लवकरात लवकर या भरतीची घोषणा होणं गरजेचं आहे.